वाव, जबरदस्त केसांसाठी पोषक असलेलं कडीपत्त्याचं तेल बनवूया. खूप सोप्या पद्धतीने अगदी 5 मिनिटात बनतं. भरपूर फायदे आहेत या तेलाचे. कडीपत्त्यामध्ये अँटीऑक्सिडंट आणि अँटीफंगल प्रॉपर्टीज असल्यामुळे केसांमध्ये कुठल्याही प्रकारचं बॅक्टेरियल इन्फेक्शन जे आहे ते या तेलामुळे कमी होतं. केस गळती कमी होते, केसांमध्ये जो कोंडा आहे तो कमी होतो, त्याचबरोबर आपल्या केसांची जी मुळं आहेत ते सुद्धा खूप स्ट्रॉंग होतात. या तेलाच्या रेग्युलर वापरामुळे आपले केस शायनी, दाट आणि लांब सडक होतात. अशाच माझ्या नवनवीन रेसिपीसाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. हॅलो फ्रेंड्स, मी आहे स्वाती. Swati's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मस्त हिरवेगार असे कडीपत्त्याचे पानं छान धुवून असे कापडावर सुकवायला ठेवले होते, छान सुकले आहे. एका बाउलमध्ये काढून घेऊ. हा पूर्ण एक बाउल कडीपत्त्याचे पानं घेतलेले. एक मिक्सरचं भांडं घेऊ आणि त्यामध्ये ही कडीपत्त्याची पानं ॲड करून देऊ. यामध्ये 1 चमचा खोबऱ्याचं तेल ॲड करायचं आणि बारीक पेस्ट करून घ्यायची या सर्व पानांची. पाण्याचा वापर अजिबात नाही करायचा. अशा प्रकारे बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. एक बाउल घेऊ. तुमच्याकडे लोखंडाची कढई असेल ती पण तुम्ही घेऊ शकता. मी स्टीलचा बाउल घेतलेला आहे. यामध्ये साधारण 200 ml खोबऱ्याचं तेल ॲड करते आहे. आणि यामध्ये जी आपण पेस्ट करून घेतली होती ती सर्व पेस्ट ॲड करून द्यायची. मिक्स करून घेऊन या पातेल्याला आपण गॅसवर ठेवू. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची. जो छोट्या साईजचा बर्नर आहे तोच वापरायचा. आणि यामध्ये एक छोटी कडीपत्त्याची फांदी ॲड करते आहे आणि कंटिन्यू स्टीर करत राहायचं. साधारण 4 ते 5 मिनटं छान आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवल्यामुळे यातले जे न्यूट्रिशनल व्हॅल्यू आहेत ते तशाच राहतात. आपण जर गॅस मोठा करू तर ते जळतात, म्हणून एकदम मंद आचेवर आपल्याला ही प्रोसिजर करायची आहे.
हेअर ग्रोथसाठी जसं तेल बेनिफिशियल आहे त्याचबरोबर काही गोष्टी शेअर करते तुमच्यासोबत. 2-3 गोष्टी जर छान लक्षात ठेवल्या तर खूप छान रिझल्ट येतात. त्या म्हणजे फूड, आपल्या आहारामध्ये पोषक तत्व असले पाहिजे, म्हणजे आयरन रिच, प्रोटीन रिच आणि कॅल्शियम रिच, मिनरल रिच असं डाएट आपलं असलं पाहिजे. त्याचबरोबर 5 ते 7 घंट्याची छान झोप, ह्या सर्व गोष्टी जर आपण फॉलो केल्या तर खूप छान रिझल्ट येतात. हे अशा प्रकारे फेस यायला लागतो. आणखी 2-3 मिनटं आपण छान याला असंच शिजवून घेऊ. जे मॉइश्चर असतं पानांमध्ये त्यामुळे अशा प्रकारे फेस येतो. सर्व घरात काही मस्त ॲरोमा येतोय. Wow, superb. हे तेल आपलं रेडी आहे. कसं ओळखायचं तेल बनलं ते सांगते. हे जे पान आपण टाकले होते ते क्रिस्पी होतात. हे अशा प्रकारे क्रिस्पी झाले की आपलं तेल रेडी आहे समजायचं. गॅस बंद करून देऊ. आणखी एक स्पेशल इन्ग्रेडियंट आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. थंड करून घेऊ आणि ते काय आहे ते तुम्हाला मी सांगते. आपलं तेल थंड झालेलं आहे. एक बाउल घेतलेलं आहे मी, त्यामध्ये 1 चमचा मेथीदाणे ॲड करायचे आहे. तुम्ही जेव्हा बॉटलमध्ये तेल भरता त्यावेळेला बॉटलमध्ये सुद्धा मेथीदाणे 1 चमचा हे ॲड करून द्यायचे. एक चाळणी घेऊ आणि चाळणीमधून हे तेल आपण गाळून घेऊ. खूप आरोग्यवर्धक, खूप बेनिफिट्स आहेत या तेलाचे आणि याचा वापर कसा करायचा हे पण मी तुम्हाला सांगते. आठवड्यातून 2 वेळेला हे तेल वापरायचं रात्री झोपताना. रेग्युलर वापरलं तर अतिउत्तमच, पण रेग्युलर वापरणं नाही झालं तर किमान आठवड्यातून 2 वेळेला वापरायचं. आणि रात्री नाही लावणं झालं तर ज्यावेळेला तुम्ही केस धुता त्यावेळेला हे तेल मसाज करून घ्यायचं 1-2 तास पूर्वी आणि छान केस धुवायचे, नंतर खूप फरक पडतो. हे तेल आपलं छान गाळून झालेलं आहे. किती मस्त रंग आलेला आहे. छान 6 ते 7 महिने तुम्ही बॉटलमध्ये छान स्टोअर करून ठेवू शकता. केस गळती, डॅन्ड्रफ, कुठल्याही प्रकारचे फंगल इन्फेक्शन्स यासाठी खूप गुणकारी आहे. बनवायला खूप सोपं, अगदी 5 मिनिटात बनणारं असं तेल आहे. नक्की ट्राय करा, खूप बेनिफिशियल आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.